जय शिवराय मित्रांनो. आज पुन्हा एकदा आपण एका अशा ठिकाणी आलेलो आहोत, एक सुंदर शेळीपालन बघण्यासाठी आलेलो आहात. एक होतकरू तरुण आपली नोकरी सांभाळत सांभाळत हे शेळीपालनसुद्धा करत आहे आणि फार उत्तमरित्या करत आहे. त्यांच्याशी आज बोलणार आहोत. आपण आज आलेलो आहे पट्टण कडोली गावात, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. आणि आपण ज्यांना भेटायला आलो आहे ते ऋषिकेश जाधव. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपली थोडक्यात ओळख आपल्या ह्यांना करून द्या.
जय श्रीराम दादा. माझं नाव ऋषिकेश महादेव जाधव. मी पट्टणकोडोलीमध्ये आपला फार्म आहे आणि तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. जवळजवळ कोल्हापूरपासून एक 20 किलोमीटर अंतरावर आपलं गाव आहे. त्यामध्ये आपला फार्म आहे आणि आपण प्रामुख्याने बिटल या जातीवर काम करतो. प्रामुख्याने ब्रिडिंग सेटअप आहे आपला.
मग हे शेळीपालन कधीपासून चालू केलं तुम्ही?
तरी शेळीपालन लहानपणापासून आवड आहे आपल्याला. अगदी एका शेळीपासून आपण चालू केली ती उस्मानाबादी.
बरं.
जेव्हा मी 5वी 6वीला होतो तेव्हा घरच्यांच्याकडून हट्ट करून मी एक शेळी आणलेली होती.
बरं.
तेव्हापासून तिथून पुढे मग त्या एका शेळीपासून एक 10-12 मोठ्या शेळ्या उस्मानाबादी तयार केलेल्या. हां, असं आवड होती, बिझनेस म्हणून कधी असं हे केलं नव्हतं त्यावेळी, पण आवड होती म्हणून एकापासून 10-12 तयार केलेल्या.
उस्मानाबादी करताय. बरं. बरं.
त्यानंतर मग जेव्हा वाटलं आपल्याला ह्यात काहीतरी आहे, तेव्हापासून मग ते मनावर घेतले, मग चालू केले प्रॉपर.
बरं. मग उस्मानाबादी किती वर्ष केला आणि किती संख्या केलं
तरी सरासरी एक 3-3.5 वर्ष म्हणजे प्रॉपरली 10-12 शेळ्या झाल्यानंतर मी विचार करून केलो, एक 3 वर्ष तरी उस्मानाबादीवर काम केलं.
करत होता?
मग तिथून बंदिस्तमध्ये जरा असं आढळलं की उस्मानाबादीमध्ये एवढं प्रॉफिट होतं पण जास्त एवढं शिल्लक राहत नाही.
हां. जसं फिरस्तीमध्ये फिरवून आणण्यात आहे तसं.
त्यामुळं हां, फिरस्तीमध्ये कसं झिरो मेंटेनन्समध्ये तयार होतात बच्चे वगैरे, तसं आपलं बंदिस्तमध्ये प्रत्येक गोष्टीचा विचार करावा लागतो बंदिस्तमध्ये.
बरं बरं बरं.
त्यामुळे मग जरा उस्मानाबादी कमी केलं आणि महाराष्ट्रात आता सध्या क्रेज कशाची आहे, काय आहे, जरा मार्केट फिरलाव, प्रत्येक मोठमोठे गोटं फिरलाव.
बरं. बरं.
त्यानुसार मग बिटल ही जात आवडली आपल्याला. कसं उस्मानाबादीसारखीच काळी वगैरे मोठ्या बांधाची, दुधाला जास्त, त्यामुळे बिटलमध्ये चालू केलं.
हां. मग आता तुम्ही बिटलमध्ये आलाय.
मग आता प्रॉपर बिटलमध्ये काम करतो.
आता सध्या बिटल शेळ्या किती आहेत आपल्याकडं?
तरी मोठ्या शेळ्या टोटल 7 आहेत.
7 आहेत.
हां, टोटल मोठ्या शेळ्या 7 आहेत, बच्चे एक 4-5 आहेत आणि ब्रीडर एक आहे आपला.
बरं बरं बरं. मला पहिला सांगा तुमचं वय किती?
माझा आत्ता 24 राहील.
मित्रांनो फक्त 24 वय आहे. याच्यात उस्मानाबादी शेळ्यांच्यावर त्यांनी काम केले 3-3.5 वर्ष. आणि आता बिटल किती वर्ष झालं करताय?
आता एक 2 वर्ष झाली बिटलमध्ये.
2 वर्ष बिटलमध्ये काम करताय, फार सुंदर काम करताय. आपण तुम्हाला त्यांची पिल्ली आणि शेळ्या वगैरे दाखवणारच आहोत. फक्त 24 वर्ष वय आणि सुरुवात त्यांनी केली एका शेळीपासून केली उस्मानाबादी, ते आता इथंपर्यंत आलेले आहेत. फार एक छान उदाहरण आहे आपल्यासमोर. तर दादा मग आता तुम्ही नोकरी कुठं करताय?
तरी आपल्या आता माझं पट्टणकोडोली गाव आहे, तिथपासून एक 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर आपली 5 स्टार MIDC आहे, कागल 5 स्टार MIDC.
अच्छा.
तिथं सर्व्हिसला आहे मी एका कंपनीमध्ये.
बरं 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 बरं. आणि मग आपले नोकरी आणि हे शेळीपालन
त्या कसं आहे दादा, घरच्यांची साथ महत्त्वाची आहे. कोणताही धंदा व्यवसाय करायचा असेल तर घरच्यांची साथ खूप तेवढीच महत्त्वाची आहे तेवढी.
प्रत्येक व्यवसायात असते. बरं बरं.
मग कसं मी सकाळचं संध्याकाळचं मॅनेजमेंट म्हणा, बाकी सगळं मी करून जातो सकाळी.
बरोबर.
माझं सकाळी 5:30-6 वाजेपासून जे रुटीन चालू होतं ते 8 वाजेपर्यंत सगळं आवरतो सकाळी.
बरं.
मग 8ला घरी जाऊन वगैरे आवरून 9ला कंपनीत. सो घरचे दुपारचे जे म्हणजे दिवसभराचं काय असेल तर वडील असतात, आई असते, भाऊ असतात, वहिनी असतात, कोणी अवेलेबल असेल ते दुपारचं सगळं बघतात तिथं.
बरं. उपलब्ध नियोजन बघता.
नेमकी हीच गोष्ट मी मागच्या व्हिडिओत बोललो होतो की कोणीही शेळीपालन करू शकतं, फक्त नियोजन पाहिजे. तुम्ही जर इथंच नोकरी करत असाल तर सकाळ संध्याकाळ आपल्या शेळीपालनाकडे लक्ष देऊ शकता. मधल्या काळात घरच्यांनी लक्ष दिलं तरीसुद्धा ते आपलं शेळीपालन व्यवस्थित चालू शकतं. फक्त मला सांगा, तुम्ही बिट्टल शेळीपालन चालू करण्या अगोदर त्या बिट्टल शेळीचा अभ्यास केला होता?
हां, भरपूर केला अभ्यास, भरपूर फार्म.
काय केलं त्याच्यासाठी? काय?
तरी सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आम्ही गोटं फिरले त्यासाठी. आज जवळपास कुठं काय काय शेळी नेमकं भेटेल आम्हाला माहीत नव्हतं सुरुवातीला.
बरं बरं बरं
मग बाहेरच्या गोट्यांवर जाऊन बघितलं वगैरे, माहिती घेतली.
बरं. कुठं गेलता हे बघा?
तरी मग इकडं आपलं साताऱ्याकडे आपले आबा गाणार वगैरे इकडे, नंतर भरपूर आपले पंकज इंदलकर साहेब आहेत, पानसरे साहेब आहेत, तुषार लोंढे साहेब आहेत.
हां हां. बरं बरं. फलटण बारामती साईड तिकडं.
हां, बारामती तिकडे तिकडे हां फिरले.
बरं बरं. म्हणजे भरपूर लांब लांब फिरून तुम्ही माहिती घेतली.
प्लस पुण्यामध्ये आपले एक सर होते, त्यांच्या फार्मवर होतं, ते बघितले.
बरं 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 बरं. म्हणजे व्यवस्थित अभ्यास करून मगच ह्याच्यात उतरला.
हां, पहिला अभ्यास करूनच व्यवस्थित उतरला.
बरं. मग आता तुम्हाला बिटल शेळीमध्ये अनुभव कसा आहे? शेळ्यांना करडं किती किती होतात साधारण?
तर साधारण दोनचं प्रमाण खूप चांगलं आहे.
अच्छा.
क्वचित कुठं तर एक होतं, 3-3 करडं पण होतात.
हां.
आणि माझ्या नजरेत 5 पिल्ली दिलेली पण शेळी आहे माझ्या, हां, बिटलमध्ये 5 नजरेत 5 पिल्ली दिल्या त्या शेळीनं, अशी पण शेळी आहे.
बिटलमध्ये. अरे वा.
आणि ती शेळी 2 लाखाला विक्री पण झाली ती नंतर 2 लाखाला.
बरं. अरे वा. अच्छा. दुसरं म्हणजे ह्या शेळ्यांच्या वेतामधलं अंतर किती जाणवले तुम्हाला?
मला सरासरी सुरुवातीला मॅनेजमेंट कमी असल्यामुळे माझं माप 6 महिन्याबद्दल पण गेले सुरुवातीला.
हां
काय आता खोटं बोलण्यात काय अर्थ नाही, 6-7 महिने पण गेले. पण जसं जसं अनुभव येत गेला, जसं जसं शेळ्या समजायला लागल्या त्यांना काय द्यायला हवं त्या गोष्टीसाठी, त्यामुळं मग 3-4 महिन्याबद्दल आले.
हां. बरं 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 बरं
आता तर रेग्युलरली 3 महिने डिलिव्हरी झाल्यानंतर 3-3.5 महिन्यात म्हणजे परत माझे गाभ झाले.
बरं.
आता ज्या 3 महिन्याचे बच्चे आहेत त्यांच्या आई आता परत एक 15-20 दिवस मीटिंग झालेली आहे.
लगेच गाभण. बरं. म्हणजे 5 महिने गाभण का, त्यानंतर 3 ते 4 महिन्यात पुन्हा गाभण.
नाही, 3 महिने कमीत कमी 3 महिने तर पिरियड होतो मध्ये 2 वेळ घेतो.
हां. म्हणजे 1.25 ते 1.5 वर्षात तुमचे 2 वेतं होत आहेत साधारण.
हा,
मग आता ही जी आपली करडं होतात, करडांची विशेष काळजी कशी घेता तुम्ही? काय म्हणजे चांगली वाढ मिळावी यासाठी?
विशेष म्हणजे त्यासाठी सर्वात पहिला आपण जेव्हा गर्भकाळ असतो शेळीचा 3 ते 5 महिने, या 2 महिन्यात जेवढी तुम्ही काळजी घेतली शेवटच्या 2 महिन्यात, तेवढी तुम्ही नंतर करडांची काळजी तेवढीच कमी घ्यावी लागते.
हां हां. शेवटचे 2 महिने. अच्छा.
तेवढीच जेवढं या 2 महिन्यात करडांची पोटात वाढ होते ना, त्यावेळी जेवढं शेळीची म्हणजे मिनरलची म्हणा कमतरता, बाकी खाद्य चांगल्या प्रकारे, चारा चांगल्या प्रकारे, जितका चांगल्या प्रकारे शेळीची काळजी घेतली तितक्या चांगल्या प्रकारे बच्चे पण डेव्हलप होणार पोटात चांगले, आणि नंतर मिल्किंगला पण फिमेल तेवढे चांगल्या प्रकारे उतरणार.
हां हां. बरं बरं. हां. म्हणजे
आणि जर बच्चेचं पूर्ण पोट भरून जर राहत असेल तर बच्च्याला काही होत नाही, काही झालं तर दूध दूध शेळीला पोट भरून मिळत असेल, बाकी टेन्शन काही घ्यावं लागत नाही.
म्हणजे दूध सर्वात महत्त्वाचं दूध आहे. त्याला जर आईचं दूध पोटभरून मिळत असेल तर त्याला दुसरं काही देण्याची गरज
मॅनेजमेंट, शेळ्यांचं मॅनेजमेंट जर व्यवस्थित असेल आपलं काटेकोर गाभण काळ, तर बच्चांचं एवढं सहजासहजी काही प्रॉब्लेम येत नाही.
बरं. म्हणजे करडं जर व्यवस्थित पाहिजे असेल तर काळजी ही ती पोटात असल्यापासून घ्यायला चालू करायला पाहिजे.
हां, जन्मल्यापासून काळजी घेण्यात काय अर्थ नाही.
शेवटचे 2 महिने.
जेव्हा ते पोटात असतात तेव्हापासून काळजी घेतली तर फक्त जन्मल्यावर त्यांचा रिझल्ट आपल्याला मिळतो.
बरं बरं. मला आता आपल्या ह्या शेडबद्दल थोडी माहिती द्या. शेड आता तुम्ही छान बांधलेलं दिसते. मग सुरुवात इथूनच केली का सुरुवात कशी होती?
नाही, सुरुवात घरापाठीमागं जुना आमचा जनावरांचा म्हणजे मोठ्या जनावरांचा शेड होता घरापाठीमागं.
बरं.
तिथे जवळजवळ एक 20 बाय 30च्या आसपास म्हणजे आहे बऱ्यापैकी मोठा शेड होता, पण त्याला रस्ता नसल्यामुळे घरातून यायचं असायचे आणि ती जुना खूप म्हणजे आमच्या आजोबा काळातला शेड होता तो.
हां हां. बरोबर.
त्यामुळे पहिला सुरुवात तिथेच केली. उस्मानाबादीच्या शेळ्या वगैरे सगळ्या तिथं होत्या, उस्मानाबादीच्या तिथंच व्हायच्या वगैरे.
बरं.
नंतर मग भविष्याच्या विचार करून दृष्टिकोनातून इकडं शेताकडे शिफ्ट केलं.
अच्छा, म्हणजे आत्ता सध्याचा हा गोठा आपण पाहतोय तो सगळ्या शेताचा आहे.
आता एक वर्ष झालं बांधलाय. शेळ्या कॉस्टली आणणार म्हटलं तर घरच्यांनी म्हटलं जरा दोन पैसे जास्त जाऊ देत, पण व्यवस्थित पॅक बंद असो, त्यासाठी हेवी बांधायचा हवेस आहे.
बरं. पॅक बंद आणि हवेशीर फार छान, फार छान गोठा झाला आहे आपला. इथलं आहार नियोजन कसं असते शेळ्यांचं सकाळपासून संध्याकाळपर्यंत साधारण?
असं आज सकाळी वैरण सुका चारा असतो पहिला, सगळ्यात पहिला सकाळी.
बरं.
काय असेल ते आपला हरभरा भुसकट, सोयाबीन भुसकट किंवा तूर भुसकट. काय शक्यतो अजून तर काय वापरलं नाही.
नाही.
जे असेल आपल्या शेतातील वेस्टेज शेतातील, म्हणजे असं विकतचं जेवढं कमी करता येईल तेवढं मी जरा प्रयत्न करतो.
हरभरा, सोयाबीन. बरं. बरं.
मग हरभरा तूर दरवर्षी सीझनला गोळा करून घेतो, तो एक टायमिंगला वापरतो. दुपारी मग काय नेपियर वगैरे काय असेल ते, आणि संध्याकाळी मक्का किंवा मुरघास, नाहीतर मग पर्याय वाळीच. एक टाइम वल्ली, दोन टाइम शक्यतो वाळी करतो.
अच्छा. म्हणजे तीन टाइम. खुराक कसा असतो तुमचा, काय काय देता तुम्ही?
खुराकला सध्या गहू, मका, हरभरा, म्हणजे हरभरा कळणा आणि शेंगपेंड ही मिक्स असते.
कळणार. बरं. बरं.
प्लस त्यामध्ये मिनरल मिक्सचर, हळद, मीठ, काळं मीठ, नंतर आपलं हिमालय बत्तीसा, गूळ आणि सरसोचं तेल.
बरं. बरं.
हां, सरसोचं तेल हे प्रामुख्याने.
बरं. बिटलमध्ये बोलायचं तर बिटलमध्ये काही समज गैरसमज आहेत?
गैरसमज म्हणजे असं भरपूर आहेत की फिमेल म्हणजे बिट्टल हा काळा रंगाची शेळी फक्त बिट्टल आहे, असा महाराष्ट्रात तर खूप मोठा गैरसमज आहे.
हां. रंगाला काळी आणि डोळ्याला पांढरी टाईप.
हां, पांढरी झाली म्हणजे बिटल आहे, तर असं नाही. त्याचं गुणधर्म बघितलं पाहिजे.
बरं.
बिटल हे 7 रंगामध्ये येतात.
हां.
ब्लॅक कलर येते, नंतर नागरा कलर येते, लोहा कलर येते, शेरा कलर येते, काळा डब्बा येते, नंतर नागरा डब्बा येते.
शेरा.
असं टोटल 7 कलर येतात टोटल बिटलमध्ये.
बरोबर.
प्लस आईजमध्ये 3 आईज येते, व्हाईट आईज येते, ब्ल्यू आईज येते, नंतर रेड आईज येते.
हां, रेड आहे.
असं 3 आईजमध्ये येतात बिटल फक्त.
लोकांना डोळ्याचे कलर जरा वेगळा वाटला की ती बिटल नाही म्हणतात सगळे.
हां, असं नाही. बिटलची महत्वाचे गुणधर्म म्हणजे उंची घेणे, उंची वाढणे, वजन वाढणे सगळ्यात जास्त.
बरोबर.
आणि शेळ्यांचं म्हणजे दुधाला सगळ्यात जबरदस्त शेळ्या दुधाला बिटल.
म्हणजे बिटल शेळ्यांचा सर्वात महत्त्वाचा गुणधर्म कोणता असेल तर ते त्यांचं दुधाची कॅपॅसिटी.
दूध दूध हां.
त्या दूध चांगलं असल्यामुळे त्यांचे पिल्लं ऑटोमॅटिक तयार होतात.
ते आता सरासरी बिटलची पिल्ले 3 महिन्यात निवांत 25 क्रॉस करतात, 25 तरी जातात, 23 ते 25 निवांत जातात.
तर बिटलमध्ये सध्या महाराष्ट्रात एक ट्रेंड चालू आहे की ब्लड लाईन. बिटलमध्ये वेगवेगळ्या ब्लड लाईन सांगितल्या जातात.
बरोबर.
त्या वेगवेगळ्या ब्लड लाईनची पिल्ली त्या हिशोबात महागडी किमतीला, महागड्या किमतीला जातात.
किमतीला विकली जातात, बरोबर.
त्याच्याबद्दल ब्लड लाईनबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही दादा, ब्लड लाईन ही म्हणजे वंशावळी असायलाच हवी दादा. कसं आहे, जर मागच्या पिढ्या जर सदृढ असतील तर आपली येणारी पिढी सदृढ होणार आहे.
हां.
जर मागच्या पिढी जर कमकुवत असतील तर त्याची जी पुढं होणारी पिल्लं आहे ती कमकुवतच होत जाणार आहे.
हां.
त्यांच्यात आपल्याला डेव्हलप काहीच दिसणार नाही. आणि आपल्याला व्यावसायिकदृष्ट्या जर करायचं असेल धंदा तर ब्लड लाईन म्हणजे ब्लड लाईनच्या नावावर विकणं म्हणजे ब्लड लाईन नाही दादा.
हां.
त्यावर अभ्यास झाला पाहिजे आपल्याला, बाबा मागच्या पिढीत आपल्या काय गुणधर्म आहे आणि आपल्याला होणाऱ्या पिल्ल्यांमध्ये काय गुणधर्म बदलायचे आहे, त्या हिशोबानं आपण जे चॉईस करतो, जे पिढ्यांचं मागचं रेकॉर्ड बघून मेल चॉईस करतो, फिमेल चॉईस करतो, Selective breeding, ह्याला ब्लड लाईन म्हणतात.
बरं. Selective breeding.
आता फक्त नाव ब्लड लाईन अमुक अमुकची ब्लड लाईन आहे म्हणून विकायसाठी नुसता ब्लड लाईन यूज करणे चुकीचं आहे.
बरोबर. बरोबर.
हा बाबा, आपलं डेव्हलप करायचं आहे ब्रीड पुढे, तर ब्लड लाईन बाबा अभ्यास करण्यासाठी म्हणा ठीक आहे.
बरं.
आणि तसं पुढे डेव्हलप आहे ब्रीड आणि पुढे सांगून विकते तर ठीक आहे, काय अडचण नाही.
आता हे ब्लड लाईन तुम्ही म्हणता ते खरी गोष्ट आहे, पण सध्या ब्लड लाईन सांगून वेगळीच पिल्ले विकणे हा पण मग आपल्या शेळीपालकांनी काय काळजी घेतली पाहिजे?
हम्म. हम्म. आज नाही, ते जे कसं आहे बर्थ व्हिडिओ म्हणजे मेटिंग, मग सगळ्यात सुरुवातीपासून म्हणजे त्या फिमेलला कोणता मेल मेट केला आहे त्याचा मेटिंग व्हिडिओ, जर बाहेरून मेल मेट करून आणत असतील जर फार्मर तर मेटिंग व्हिडिओ, जर फार्मवरच जर फिमेल असेल तर काय मग शक्यतो फार्मर ठेवत नाही, कारण मेल समोर असतो.
हां, बरोबर.
सो त्या मेलच्या आधीचे म्हणजे आजाजीचे व्हिडिओ, डिलिव्हरीचे व्हिडिओ. आता माझा मेल गब्बर म्हणून आहे, त्याच्या आजीचा व्हिडिओ आहे, तो मेल जेव्हा डिलिव्हरी झाला तो व्हिडिओ आहे.
हां. बरं.
त्या मेल म्हणजे ह्याच्या आईला जेव्हा मेटिंग केलं मेलपासून तो माझ्याकडे अजून व्हिडिओ आहे.
हां. बरं.
या मेलची 3 महिन्यानंतर कशी ग्रोथ झाली तो पूर्ण माझ्याकडे डिटेल आहे.
बरं.
2 महिन्यात 22.700 ग्रॅम मेल बसला 2 महिन्यात.
बरं.
ही व्हिडिओ सगळं माझ्याकडं आहे सगळं स्टोर.
बरं.
ह्याच्या आईला जवळजवळ 4.5 ते 5 लिटर मिल्क आहे माझ्या मेलच्या आईला.
बरं.
ते सगळं रेकॉर्ड सकट माझ्याकडे अवेलेबल आहे सगळं. असं जर रेकॉर्ड ठेवून जर पुढे ब्लड लाईनच्या नावावर पुढे जर विकली जात असतील तर लोकांनी विश्वास ठेवा.
हां.
फक्त ब्लड लाईन आहे म्हणून सांगतात, तोंडी तोंडी सांगतात आणि पुढे विकतात तर त्यात काय अर्थ नाही.
तोंडी सांगण्यावर जाऊ नका. थोडक्यात भूलथापांना बळी पडू नका, तुम्ही स्वतः खात्री करा.
हां, मार्केटमध्ये भूलथापा पण भरपूर लावतात आणि काही लोक कष्टपूर्वक काम पण या गोष्टीमध्ये ब्लड लाईनमध्ये भरपूर करतात.
पण मी दादा सांगतो, जे भूलथापा मारतात त्यांचा भूलथापाचा तोटा कष्ट करणाऱ्यांना होतो, कारण लोक शंकेनं सगळ्यांच्याकडे बघायला चालू करतात.
कष्ट करणाऱ्यांना होतो, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
आणि मला एक असा अनुभव आला बिटलमध्ये, जे भूलथापा मारतात, गोडगोड बोलतात, त्यांच्याकडचे पिल्ले लवकर खपतात, आणि जे खरोखर मेहनतीनं पिल्ले बनवतात त्यांच्याकडचं पिल्लू खपायला वेळ लागतो, कारण माणूस एकाकडे फसून येतो, शंका दुसऱ्यावर घेतो, ते असं होतं. त्यामुळं माझी विनंती आहे आपल्या इथं आपल्या शेळीपालकांना की बाबा तुम्ही खात्री करून मगच हे खरेदी करा. शक्यतो ज्या त्या फार्मवर, ज्या फार्मवर ब्रिडिंगमध्ये चांगलं काम चाललंय त्या फार्मवर स्वतः जाऊन तिथं स्वतः पाहून मग खरेदी करा, म्हणजे तुम्ही फसले जाणार नाही. आता भविष्यात तुम्हाला हा स्टॉक कुठेपर्यंत घेऊन जायचा, किती शेळ्या करायच्या, काय नियोजन?
आपलं आता माझं भविष्याचं नियोजन आता टार्गेट तरी 20चं ठेवलं मी, असं जास्त पण असं काय नाही. एक 20 माझ्या माझ्या मेलच्या पाटा एक 20 तयार करायचे मला.
हां, बरं.
त्या फिमेल आहेत त्या नाही, फक्त पाटा माझ्या एक 20 तयार करायच्या आहेत. मग हा घरच्या मग मी ती पिल्ली भरपूर जण मागितल्यात माझ्याकडे, पण मी द्यायला तयार नाही सध्या, कारण तशी डेव्हलप व्हायला लागली.
घरच्या पाटा तुम्हाला आहे का? बरं. तुम्ही तुमचा मदर स्टॉक तयार करायला लागला.
हा मदर स्टॉक कसा आहे, गोटा बांधलोय मोठा, पण मी माझा स्वतःचा मदर स्टॉक तयार करायचं माझं स्वप्न आहे.
हां. बरं.
असं बाहेरनं प्रत्येक विकून आणत असं नाही, स्वतःचं काय असं हळूहळू जाणं.
बरोबर. फार महत्त्वाची गोष्ट आहे की यांनी संयम ठेवला आहे की बाबा आहेत पैसे आले म्हणून जा कुठून तरी खरेदी करून आणा आणि पटकन आपला गोटा भरा, 10, 20, 30 जनावर तयार करा, असं हेतू नाही आहे कुठेही. चांगली चांगली निवडक जनावरं आणलेली आहेत, त्यांच्यासाठी भरवण्यासाठी चांगला निवडक बोकड विकून आणला आहे आणि आता त्याच्यापासून जे होणार आहेत पाटा त्या त्यांनी ठेवून त्यांचा स्वतःचा चांगला असा मदर स्टॉक तयार करायला लागला आहे. मग व शेळीपालनामध्ये संयम फार महत्त्वाचा आहे आणि त्या संयमाने दादा काम करतात, त्यामुळं फार छान मदर स्टॉक भविष्यात बघायला मिळेल आपल्याला. आपण काही काळानंतर नक्की तर पुन्हा हे बघायला येऊ. आता आणि भविष्यातल्या काय दुसऱ्या योजना आहेत का शेळीपालनसोबत काय करणार आहे?
हा शेळीपालनसोबत अजून भरपूर अशा माझ्या योजना आहेत. शेळीपालनाला जोडधंदा आता गांडूळ खताचा पण एक प्रकल्प करायचा आहे आपल्याला.
बरं.
प्लस चाऱ्यावर महत्त्वाचं काम मला करायचं आहे. कमी जागेत कसं चांगलं उत्तम पद्धतीचा चारा मला हे करायचा आहे. त्यासाठी जरा असं हायड्रोपोनिकवर पण आता जरा अभ्यास चालू केला आहे.
अच्छा.
थोड्याच दिवसात तुम्हाला तोही प्रकल्प लवकरच दाखवला जाईल हायड्रोपोनिकचा.
बरं. मला एक सांगा, तुम्ही ही शेळीपालन एवढी वर्ष करताय, ह्या एवढ्या काळामध्ये तुम्हाला वाईट अनुभव काय आले का? की काय
चांगल्या अनुभवांपेक्षा वाईट अनुभव जास्त आले त्याला.
<laughs> तरी काय महत्वाचं एका दुसरा सांगायला.
तरी कसं आहे, जेव्हा सुरुवातीला मी जुन्या शेडमध्ये होतो, माझ्या उस्मानाबादी आणि बिटल क्रॉसच्या वगैरे पाठी होत्या माझ्या, तेव्हा म्हणजे जस्टली मी व्यवसाय म्हणजे व्यवसाय दृष्टिकोनातून पडलेलो त्यात आणि चुकीच्या थोड्या डिसिजन्समुळं म्हणजे ब्रिडिंगचं मॅनेजमेंट व्यवस्थित न करणे, चुकीच्या वेळी ब्रिडिंग घेऊन डिलिव्हरी चुकीच्या वेळी मी घेतल्या.
हां. बरं.
माझ्या पावसामुळे माझ्या गोट्यात पाणी येत होतं त्यावेळी, म्हणजे ज्या जुना गोठा तिथं, त्यामुळे मी अशा वेळी ब्रिडिंग माझ्या घेतल्या की ते ऐन पावसाळ्यात डिलिव्हरी सगळ्या फिमेलच्या आल्या.
बरं. बरं.
जवळजवळ माझ्या 10-12 फिमेलच्या सगळ्या डिलिव्हरी पावसात आल्या माझ्या.
पावसाळ्यात झाला. बरं.
सो पाणी गोट्यात येत असल्यामुळं मला दुसरी जागा भेटली नाही तेव्हा, आणि पूर्ण मेन पावसाचा पिरियड होता आणि मला ती कल्पनासुद्धा नव्हती की अशी अडचण येईल मला, कारण मी व्यवसायिक दृष्टिकोनातून याच्यामागे कधी बघितलं नव्हतं त्या धंद्याकडे.
बरं.
पण जेव्हा बघितलं तेव्हा अशी मोठा प्रॉब्लेम आला आणि त्या लॉटमध्ये माझे जवळजवळ 11 बच्चे एक्सपायर झाले त्या लॉटमध्ये.
अरे बाप! बरं.
सेम परत मग जरा डागडुजी करून बाहेर एक शेड केला नंतर पुढं, मग नंतर जसं नवीन होतो त्यामुळं आजारपण वगैरे लसीकरण वगैरे एवढं आपल्याला माहिती नव्हती. नंतर नंतर त्याची माहिती झाली. मग नंतर दुसऱ्या लॉटला असा प्रॉब्लेम झाला की गोचिडुवा पिसवा ह्याचा भरपूर मोठ्या प्रमाणात मोठ्या फिमेल मदर स्टॉकवर परिणाम झाला, सगळ्यात मोठ्या प्रमाणात.
बरं. बरं.
मग त्यामुळे जेव्हा बच्चे पोटात असताना याचा परिणाम झाला त्यामुळे बच्चे पण कमकुवत जन्माला आले आणि त्या उवा पिसवांमुळे फिमेल पण सगळ्या कमकुवत झाल्या. सो त्यामुळं मिल्किंगला सगळ्या डाऊन आल्या फिमेल.
अच्छा.
सो त्यामुळे तेव्हा पण भरपूर प्रमाणात मॉर्टॅलिटी झाली आपली तेव्हासुद्धा. पण तिथनं कानाला खडा लावला आणि तिथून जेव्हा अभ्यास चालू केला, मग नशिबांना तुमच्यासारखी म्हणा, आमचे संजीव कोपर्डे सर आहेत, नंतर आमचे आशफाक भाई आहेत, आमचा मित्र जवळचा सर्वात ओंकार पाटील आहेत, बाकीचे भरपूर आमचे नामदेव शिंदे दादा आहेत, आबा घाणगोडे आहेत, असे भरपूर मित्र सानिध्यात आले, तुषार बोलोंडे आहेत. त्यांच्या मार्गदर्शनातून पुढे पुढे जसं जसं अडचणी येत आल्या तसं तसं त्यांच्या मार्गदर्शनातून सॉल्व्ह करत आता तरी चालू आहे. आणि आत्ता ह्या वर्षी तरी मी टोटल प्रॉफिटमध्ये आहे.
हां.
मागच्या शेवट एंडिंगला प्रॉफिटमध्ये होतो टोटल, या वर्षी टोटल प्रॉफिटमध्ये आहे. आता सायकल त्यांनी व्यवस्थित बसल्या, सगळ्यांचं मार्गदर्शन व्यवस्थित भेटत आहे.
बरं.
बघू आता इथून पुढे कसं काय होतं. हा, भरपूर अडचण आल्या पण बंद करायचा विचार कधी आजपर्यंत तर आला नाही. अडचणी भरपूर आल्या, आज सुद्धा येतात पण त्यावर मात होते, कारण भरपूर लोकांची साथ आहेत आता सध्या तरी.
जिद्दीनं काम करणं गरजेचं आहे.
हा, जिद्दीनं चालू आहे. कसं आहे, नोकरी करत करायचं, काहीतरी करून दाखवायची इच्छा आहे मनात, आणि आवड महत्वाची शेतीत भरपूर आहे आपल्याला.
बरं. हां, हां.
शेतीत म्हणजे शेतीतला जो जोडधंदा आहे त्यामध्ये आवड भरपूर आहे आणि लहानपणापासून शेळ्यांच्यामध्ये आवड असल्यामुळे जर असं खचायला तर होत नाही आजबद्दल आवड असल्यामुळे.
नाही, चांगली गोष्ट आहे. मी तुम्हाला तोच विचारणारा प्रश्न होता, आता तुम्ही उत्तर सांगितलं, हा व्यवसाय परवडतोय का? तर तुम्ही ह्या वर्षी प्रॉफिटमध्ये आलाय कसं?
हो, परवडतो, बिंदास परवडते. असं नाही, पण कोणता व्यवसाय धरा दादा, पहिले एक 2 वर्ष म्हणजे एक 100 दिवस, 1000 दिवस, 1000 दिवस विदाऊट प्रॉफिट काम केलं तर तुम्हाला 100% सक्सेसफुल असतं तुम्ही.
हां. हां. 1000 दिवस.
पण ते 1000 दिवस विदाऊट प्रॉफिट काम करण्याची मेंटॅलिटी, टिकून राहण्याची जिद्द असायला पाहिजे.
टिकून राहण्याची जिद्द पाहिजे.
अडचणी प्रत्येक असतात, तर प्रत्येक अडचणीवर सोल्युशन सुद्धा असतं, फक्त ते शोधता आलं पाहिजे. आणि अडचण आल्यामुळे वाटून मधनं रस्ता सोडण्यात काय अर्थ नाही, मग एवढं केलेलं कष्ट मग काय उपयोग त्याचा.
वाया जातात सगळे.
आज ना उद्या काय असताना आपल्याला यश नक्की मिळणार आहे, फक्त त्या यशाची वाट बघणे आणि आपण 100% प्रयत्न करणे, हे दोन्ही गोष्टी आपल्या हातात.
बरोबर. आता आपले काही नवीन शेळीपालक, हा तुम्ही जो ब्रिडिंगमध्ये शेळीपालन करताय, <clears throat> जसं ब्रिडिंगमध्ये उतरू इच्छित असले, भले बिटल असो, उस्मानाबादी असो की आणि कोणती ब्रीड असो, त्यांच्यासाठी एक सल्ला म्हणून तुम्ही काय सांगू शकता?
बरं. सगळ्यात महत्त्वाचा सल्ला म्हणजे आपण जे पिकवतोय ते पुढं विकता पण आलं पाहिजे.
बरं.
सगळ्यात महत्त्वाचा सल्ला म्हणजे तुम्ही ज्या रेटला खरेदी करताय आता, मग पुढे लाख, 2 लाख, 50,000 सगळे बघा ज्याची ज्याची क्वालिटी. मी असं म्हणून मी त्यांना नाव ठेवत नाही, त्यांनी फक्त तुम्ही जेव्हा खरेदी करताय तुम्हाला पुढं ते त्या रेटला विकता यायला पाहिजे, तेवढी मार्केटिंग स्किल डेव्हलप व्हायला पाहिजे. त्यामुळे सुरुवात करताना थोडी छोट्यातून करा एवढंच म्हणायचं आहे, डायरेक्ट मोठा हात घालू नका. कारण मी पण करताना छोट्यातून केली, नंतर घातले मोठे हात, पण आता मी त्याला सावरलोय, काय विषय नाही. आता माझे पण बच्चे कमीत कमी 17,000 पासून जवळजवळ 25-30 हजारच्या लेवलला जातात बच्चे, जसं क्वालिटी असेल तसं.
तुमचा ब्रीडर दाखवा, त्याच्याबद्दल जरा माहिती सांगा.
दादा हा आपला फार्मवरचा मेन ब्रीडर आहे दादा.
हां.
ह्याचं नाव गब्बर आहे.
बरं.
हा फुल्ली ऍक्टिव्ह आणि ॲग्रेसिव्ह आहे, जसा ब्रीडर असायला हवा, ऍक्टिव्ह आणि ॲग्रेसिव्ह. जसं माउंट करायला ब्रीडरच्या धमक लागते, धमक असावी पाहिजे, म्हणजे जे ॲग्रेसिव्हनेस म्हणा, ऍक्टिव्ह म्हणा, म्हणजे जलद माउंट करेल, त्यासाठी हा उत्तम असा ब्रीडर आहे.
बरं.
जवळजवळ याची माहिती म्हटलं तर आता सध्या 42.5 हाईटला ब्रीडर आहे, 42.5 ते 43च्या आसपास ब्रीडर आहे.
बरं.
प्लस याचं वय आता 8 दात आहे सध्या, 8 दात लावलेला आहे जस्ट.
बरं.
प्लस पूर्ण पूर्ण ब्लॅकमध्ये आहे, व्हाईट आईज आहे, कानाची लेंथ बघा.
हां. कानाची लेंथ सुपर आहे.
आणि महत्वाचा विषय बोन साईज, टेस्टिकल्स याचं पूर्ण लेंथ बघा, नंतर नोज, नोमन रोज, प्लस गळ्याची झलक, असं पूर्ण परिपूर्ण गुणधर्म बिटलचे असणारा असा मेल, पूर्ण व्हाईट आईजमध्ये पूर्ण बच्चा आहे पूर्ण टोटल.
हां. हां. हां.
आणि ह्याचं रिझल्ट म्हटलं तर एकदम एक्स्ट्रीम लेवलचं आपल्या फार्मवर भेटले आहेत.
बरं.
आता मागच्या लॉटमध्ये जवळजवळ 7.5 किलोचा बर्थ वेटचा बच्चा पडलेला आपल्या या मेलचा, मेलच पडलेला, एक सिंगल बच्चा होता, पण बर्थ वेट तिची 7.5 किलो होती, 7.5 किलो होती.
7.5 किलोचं एक बच्चा. अरे वा.
इथंच बाचलीमध्ये आपल्या मित्रांना तो सेल केला इथंच.
बरं बरं बरं.
आणि ह्याचे वडिलांची आई जवळजवळ 46 प्लस हाईट आहे.
बरं.
बोन साईजमध्ये ह्याच्या कमीत कमी डबल पाय घालायला पाहिजे या मेलची, अशी एक्स्ट्रीम लेवलची बोन साईज आहे.
बरं.
मी तुम्हाला व्हिडिओ त्यांचं शेअर करतो.
बरं बरं बरं.
प्लस ह्याच्या आईची हाईट काही जास्त नाही, एक 35-36च्या आसपास आईची हाईट आहे, पण आई मिल्किंगमध्ये सुपर आहे एकदम, जवळजवळ 4.5-5 लिटरच्या रेकॉर्डमध्ये मिल्किंग करते पूर्ण दिवसभर.
बरं. अच्छा.
असं मिल्क ब्लड लाईनमधला हा मेल आहे एकदम परिपूर्ण. मला म्हणजे मला महत्त्वाचं या बिटलमध्ये मिल्कमध्ये काम करायचं, होणाऱ्या फिमेलला मिल्क चांगला असावा एवढी इच्छा आहे, त्यासाठी त्या दृष्टिकोनातून हा घेतलेला ब्रीडर आहे.
हां हां. ते आता ही एक शेळी बघूया, तिचं वैशिष्ट्य बघूया काय आहे.
दादा ही बिटल जाती शेळी आहे. आपले मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे आपले मित्र नामदेव शिंदे साहेब त्यांच्याकडून ही फिमेल खरेदी केली होती.
हां हां.
दोन दाताला पाठ होती तेव्हा, मीटिंग वगैरे काही केली नव्हती दोन दाताला.
बरं. बरं.
या मगाशी कसं उल्लेख केला तुमच्याकडे 7.5 किलोचा बच्चा तो या फिमेलला झालेला होता मागच्या वेळी, 7.5 किलोचा बच्चा. आणि आता ह्या बच्चाला अतिशय उत्कृष्ट अशी फिमेल झाली, ती तुम्हाला नंतर दाखवली जाईल थोड्या वेळात.
बरं. बरं बरं बरं.
अतिशय उत्कृष्ट फिमेल आहे. आणि या फिमेलचं स्ट्रक्चर आणि नो साईज बघा, मी हाईटवर अजिबात काम करत नाही दादा.
हं.
ही नॉर्मली 35-35.5 हाईट आहे नॉर्मली फिमेलची, पण ही जी मिल्किंग कॅपॅसिटी असली जबरदस्त आहे, 2.5 ते 3 लिटर मिल्किंग आहे.
बरं बरं. हां. अच्छा.
तुम्हाला टोटल प्रूफ सगळं व्हिडिओ सगळं पाठवतो. आता डिलिव्हरी भरपूर वेळ झाला, सो त्यामुळे जरा का चुकले, पण 2.5 ते 3 लिटर निवांत मिल्किंग करते फिमेल.
हां. बरं बरं बरं.
आणि जो रोमन नोज आणि मोस्टली ही रेड आईजमध्ये फिमेल, ही रेड आईज लोकांना, हां लोकांना वाटतं की व्हाईट आईज म्हणजेच बिटल आहे, पण आपल्याकडे मोस्टली रेड आईजमध्ये फिमेल आहे.
बरं. दाखवूया ना मग. लोकांना रेड आईज म्हणजे बिटल नाही असं वाटतंय. बिटल. <chuckles> बरं.
ही पण रेड आईज. ही आपल्या फार्मवरची आपल्या ब्रीडरची पाट आहे आता फिमेल ह्या, हां गब्बरची.
ओके. गब्बरची. हं.
तर 3 महिने एज आहे हिचं, 3 महिने एज आहे सध्या.
बरं.
आता ती जी फिमेल दाखवली तुम्हाला नामदेव शिंदे साहेब त्यांनी घेतलेली आहे, त्या फिमेलची ही फिमेल आहे आता सध्याच्या वेळेस.
हां. बरोबर. हां हां.
आणि 3 महिने तिचं खाली आढळ झालं सगळं, खालच्या साईडला आढळ तिचं.
खालच्या साईडला अडर क्वालिटी. आता 3 महिन्याची पाट असून तिची अडर क्वालिटी मित्रांनो बघा. प्लस हिचं रोमन नोज, आईज रेड आईजमध्ये बच्चा पडला आहे.
बरं.
प्लस कानाची लेंथ म्हणा, शिंगाची साईज म्हणा, बाकी सगळी शेपटीची साईज, मग सगळ्यात महत्त्वाचा विषय बोन साईज बच्चेची आणि बच्चेची क्वालिटी बघा.
हां. हां. मित्रांनो, इथं गव्हाणीमध्ये दादांनी जरा काहीतरी वेगळे प्रकार काहीतरी केलेला आहे. त्यामागील त्यांची काय कल्पना एकदा विचारूया त्यांना.
कसं दादा, लोक प्रामुख्याने आपली सिमेंटच्या गावाने वगैरे वापरतात.
बरोबर.
हां, ते सुटेबल पडतात साफसफाईसाठी वगैरे, पण कॉस्टिंगचा जर विचार केला तर ते कॉस्टिंगला पण जास्त पडतात.
हां. हां.
हे मला ड्रम जवळजवळ 100 रुपयाला एक ड्रम बसला.
एक ड्रम तुम्ही एकात दोन केलेला आहे, अर्धा अर्धा का?
हां, एका दोन केले, त्यामुळे 2-3 ड्रममध्ये माझं एक एवढं काम होऊन गेलं.
अच्छा.
300 रुपये माझं एवढं पेस होऊन गेला माझा.
बरं बरं बरं. हां हां.
300 ते 400 रुपये एक.
बरं बरं.
ते जर सिमेंटच्या गावाने घेतलं असतं तर तुम्हाला कमीत कमी 2,500-2,000 रुपये तर खर्च आला असता निवांत.
निवांत आला असतं, निवांत आला असतं.
त्यामुळे आपली क्वांटिटी पण जरा कमी आहे, त्या हिशोबानं खर्च करायचा, या हिशोबाने प्लास्टिकच्या हे बसवलं.
हां. नाही नाही, चांगले. आणि याच्यात वैरण भरपूर बसते, खोली चांगली मिळाली याच्यात.
हां, वैरण एक ड्रमचं पॅकेट एका फिमेलला पोट भरून एका फिमेलला निवांत होते एक.
होते. अच्छा.
अशा हिशोबाने प्रत्येक याच्यात 4 फिमेल कप्प्यात ठेवायच्या हिशोबाने 4 ड्रम लागले.
बरं बरं बरं. मित्रांनो, जसं मी दर व्हिडिओमध्ये बोलतो आणि मला माझं एक वाक्य आहे, प्रत्येकाने एक तरी देशी गाई सांभाळली पाहिजे. तसंच आपल्या ऋषिकेश दादांच्याकडे सुद्धा एक गाई आहे, जातीवंत खिल्लार आहे. तिच्याबद्दल थोडक्यात काय माहिती घेऊया आपण.
दादा कसं आहे, मी हिंदू धर्माला बिलॉंग करतो.
हां.
महत्त्वाचा विषय म्हणजे माझी आस्था भरपूर आहे गाईमध्ये.
हां.
गाईमध्ये, त्यामुळे पहिल्यापासून इच्छा होती की म्हणजे आधी एक होती देशी गाय, पण मध्ये काही कारणास्तव ठेवता आली नाही जास्त का.
हां.
पण आता परत नव्याने सुरुवात केली आणि असं डोक्यात टार्गेट आहे की एका परत नाही थांबायचं आपल्याला, अजून पुढं वाढवायचे देशी गाय.
बरं. बरं. बरं.
आणि अशी आपली खिलार गाय आहे लक्ष्मी नावाची, आणि आता सध्या प्रेग्नेंट आहे आणि डिलिव्हरीच्या जवळ आलेली आहे सध्या.
बरं. हां.
आणि एकदम जातीवंत अशी पहिल्यावर खिलार आहे.
जवळ आहे सध्या. होय होय होय.
जवळ पहिल्या वेताला काही दिवसात ती डिलिव्हरी होईल.
बरं बरं बरं. नाही, बरोबर.
त्यामुळं घरात माय आणि गोट्यात गाय ही असलीच पाहिजे हिंदू धर्माची.
बरोबर. नाही, हिंदू धर्मात गाईचं महत्त्व आहेच. सध्या पर्यावरणाच्या दृष्टीनं सुद्धा देशी गाई ही आवश्यक म्हणजे.
दादा हे हां, जर्सी किंवा याच्या गायींपेक्षा ह्याची किती तर महत्वाने अधिक फायदा आणि याच्या गोमूत्रापासून म्हणा, दुधापासून म्हणा, शेणापासून म्हणा, किती तर बेनिफिट्स आहेत.
हो. बरेच फायदे आहेत गाय देशी गाईचे, सायंटिफिकली प्रूफ झालेले आहेत.
जवळजवळ जर्सी आणि याच्या बी जवळजवळ पॉयझनच म्हणायचं, पण हे अमृत आहे.
<laughs> हो.
आपल्या समुद्र मंथनामध्ये निर्माण झालेले हे अमृत आहे.
बरोबर.
देवाने आपल्यासाठी दिलेले समुद्र मंथनामध्ये अमृत आहे दादा शेवटी.
नाही, चालेल चालेल, छान आहे देशी गाई आपली, छान आहे. दादा, ही आपल्या शेडच्या बाहेर जी मोकळी जागा दिसते, ह्याचा काय हेतू आहे, कशासाठी तुम्ही हे केले?
दादा कसा आहे, आपला आता या ज्या शेळ्या बघितल्या ते बंदिस्तमध्ये आत बघितला तुम्ही शेडच्या आतमध्ये, ते बंदिस्तमध्ये झालं.
बरोबर.
पण शेळीची जात अशी आहे की त्यांना थोडं मोकळं वातावरण पण पाहिजे. कसं उन्हाळ्यामध्ये क्लायमेट चेंजिंगमुळे जास्त हीटमुळे पत्रतापण वगैरे आत आभूषणचं प्रमाण भरपूर वाढतं गाभण फिमेलमध्ये, किंवा ज्या शेळ्या त्या अस्वस्थ राहतात, ॲक्टिव्हपणा किंवा रिलॅक्स राहतात.
बरोबर. हां.
त्यासाठी त्यांचं व्यायाम होण्यासाठी म्हणा किंवा पिल्लेसनी खेळायसाठी असं जवळजवळ 30 बाय 40चा असं कंपाऊंड मारून घेतो.
हां. हां. बरं.
आणि जवळजवळ सकाळी एक 2-2.5 तास, संध्याकाळी 2-2.5 तास टोटली फिमेल बाहेर या कंपाऊंडमध्ये असतात.
बरं.
त्यामुळे त्यांची जी पचनशक्ती आहे ती स्ट्रॉंग होते, प्लस व्यायाम होतो. सो त्यांची ग्रोथ, मिल्किंगचा फरक लय जबरदस्त जाणवला मला, जे बंदिस्तमध्ये आत आणि इथं बाहेर सोडून यात मिल्किंगचा पण फरक भरपूर पडला.
हां. अच्छा. पडला.
त्यामुळं हा असा पेस केला, असं पूर्ण दिवसभर एक सकाळी 2.5 तास, संध्याकाळी 2.5 तास असं निवांत बाहेर असतात.
बरं. बरं.
आणि बाकी दुपारी कोण नसलं तर आत असतात, नाही तर इथं फार्मवर कोण असलेच कंटिन्यू तर कायम बाहेरच असतात.
हां. हां. बाहेरच असतात. ओके.
त्यांना गव्हाणी वगैरे आहेत, चारा वगैरे सगळं बाहेरच.
तुम्ही आज आपल्याला फार छान माहिती दिली. विशेष करून ब्रिडिंगमधलं एखादं शेड चांगलं काम करणार बघायचं होतं आपल्याला, ते तुमच्या माध्यमातून आम्हाला बघायला मिळालं. खूप खूप धन्यवाद तुम्हाला आज माहिती दिल्याबद्दल.
Thank you दादा.